आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
नाशिककडून नाशिक रोडकडे जाणाऱ्या दोन दुचाकींना भरधाव एस टी बसने पाठीमागून जोरदार धडक दिल्याने दुचाकीवरील दोघांचा मृत्यू झाला. उपनगर नाका भागात सोमवार दिनांक सोळा जून रोजी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास झालेल्या या अपघातात एक महिला व एक पुरुष अशा दोघांचा मृत्यू झाला. अपघातात मयत महिलेचा पती जखमी झाला असून त्याच्यावर बिटको रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत उपनगर पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंद करण्याचे काम सुरू होते. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, नाशिक पुणे महामार्गावरून नाशिककडून शिर्डीकडे जाणाऱ्या राज्य परिवहन महामंडळाच्या प्रवासी बस क्रमांक एम एच वीस बी एल बत्तीस चोपन्न वरील चालकाचे बसवरील नियंत्रण सुटल्याने बसने पुढे जाणाऱ्या दोन दुचाकींना जोरदार धडक दिली. या अपघातात संतोष एकनाथ संसारे वय अठ्ठेचाळीस राहणार लेखानगर सातपूर व रुपाली सं सचिन काळे वय बेचाळीस राहणार नारायण बापूनगर जेल रोड या दोघांना जबर दुख दुखापत झाली. त्यामुळे त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचार सुरू असताना दोघांचाही मृत्यू झाला. तर मयत रुपाली काळे यांचे पती सचिन काळे या अपघातात जखमी झाले आहे. त्यांना उपचारासाठी मनपाच्या बिटको रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या अपघातात दुचाकीचेही मोठे नुकसान झाले आहे. पोलिसांनी चालकासह बस ताब्यात घेतली आहे. akp न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.